आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा.
भागातील ही शाळा अतिशय जुनी शाळा आणि या शाळेनं अनेक सुखाचे दुःखाचे सगळे प्रसंग अनुभवले. जुन्या माणसांना सर्वांना माहिती आहे. आणि सगळ्या संकटातून, सगळ्या चढ उतारांमधून ही शाळा आज इथपर्यंत येऊन मुलं छान प्रकारे कविता करू लागली. आणि या मुलांच्या कविता, काही मुलांच्या कविता किशोर मासिकातून प्रकाशित झाल्या. वर्ल्ड व्हिजन मुंबईसारख्या वर्तमानपत्रातून त्या कविता प्रकाशित झाल्या.
भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा.
एकदा. ओके, धन्यवाद.
अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आपली जी काही जिल्हा परिषद शाळा आहे, ही निसर्गाची शाळा या बालकविता संग्रहाचं या ठिकाणी आत्ताच प्रकाशन झालेलं आहे. श्रावणधारा काव्य महोत्सव समिती, त्याचप्रमाणे मान्य श्री प्राध्यापक सुरेशजी डुंबरे, माननीय Shri Bhalekar sir, Mandve sir, doctor Khar Malve sir, doctor Pravinji Dumbre अतिशय उत्कृष्ट केलेला आहे. सर्व माहिती माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. वास्तविक आपल्या मुलांनी जी काही काव्य रचलेले आहे, हे पुस्तक मी तुम्ही जरी दिलं नाही तरी मी घेऊन जाणार आहे. त्यामुळं याचं वाचन मी आजच करणार आहे. त्यामुळं या ठिकाणी एक कवी तयार होतात, ते अतिशय मनाला भावलेलं आहे आणि Uttam Sadakal सरांनी अतिशय चांगली तयारी करून घेतलेली आहे. या निमित्ताने मला या ठिकाणी जाणवत आहे. खेडेगावात काही नाही असं जर कोणी विचारलं तर मला काय वाटत असतं, खेड्यामध्ये सगळं आहे, फक्त ते घडवणारे सदाकाळ सर असतील, मोठे सर असतील, असे जर शिक्षक असले तर नक्की समोर जी बालकं बसलेली आहे ती नवपिढी उत्तम झाल्याशिवाय राहणार नाही असं माझं मत आहे. आणि आपण या ठिकाणी चांगलं, अतिशय चांगलं काम करत आहात.
अमोल पवार, इयत्ता सातवी. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कवितेबद्दल थोडेसे दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. सदाकाळ सरांमुळे आम्हाला कवितांचा छंद लागला. सदाकाळ सर आम्हाला कवितेचे विषय द्यायचे किंवा आम्ही मनाने आमचे विषय घ्यायचो. मी सर्वात पहिली माझी बहीण ही कविता लिहिली. मी ती तुम्हाला सांगत आहे. बहीण सर्वांच्या आवडीची, अपू माझ्या लाडाची, रागवले जरी मी तिच्यावर, रुसत नाही अपू माझ्यावर. अपूला दिला आवडीचा खाऊ, अपू म्हणते thanks ह ताऊ. बहीण माझी धाडसी फार, कधीच नाही कोणाला भिणार. धन्यवाद.
प्रिय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, तसेच अधिकारी पदाधिकारी सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कुणाल विलास शेळके. मी आता सहावी शिकत आहे. मला कविता बनवण्याचा छंद सदाकाळ सरांमुळे लागला. त्यांच्या कविता पेपरमध्ये छापून यायच्या. आणि सरांच्या मनात काय आले कुणास ठाऊक, त्याने आम्हाला सुद्धा कविता करण्यास प्रोत्साहन दिले, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. पण जेव्हा माझ्या वाडीतील ज्ञानेश्वरी नावाच्या मुलीची कविता पेपरमध्ये छापून आली, तेव्हा मी पण एक कविता बनवली व ती कविता सदाकाळ सरांना दाखवली. सदाकाळ सरांनी त्या कवितेतल्या काही चुका दुरुस्त केल्या व पेपराला पाठवल्या. ती माझी पहिली कविता. पाऊस नावाची ही कविता पेपरमध्ये प्रकाशित झाल्यावर मला व माझ्या घरच्यांना व सरांना खूप आनंद झाला.
मला कविता बनवण्याचा छंद लागला. कधी कधी सर आम्हाला विषय देत, त्या विषयाच्या संबंधित आम्ही कविता करीत व सरांना दाखवीत. सर त्यातल्या चुका दुरुस्त करीत व पेपर, मासिक यांच्याकडे पाठवतात. एवढे बोलून थांबतो व जाता जाता माझी मनपसंत आई ही कविता तुम्हाला म्हणून दाखवतो. आई माझे जीवन, करू तिला वंदन, आई देवाऱ्यातला देव, बापा सदा सुखी तिला ठेव. आई माझी माऊली, जणू मायेची सावली, आई रानी वनी जाते, काट्या कुट्या गोळा करते, कष्ट करून पैसे कमवते, पण मुलांना सुखात ठेवते. व सदाकाळ सरांना मनापासून धन्यवाद, तुम्ही आम्हाला कविता करण्यास प्रोत्साहन दिले. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जमलेल्या माझ्या बाल मित्र मैत्रिणींना तसेच सर्व अधिकारी व पदाधिकारी यांना माझा नमस्कार. मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. माझे नाव मयूर संभाजी पारधी. मी इयत्ता सहावी शिकतो. पहिले सदाकाळ सर कविता बनवायचे, त्यांना बघून मला कविता बनवायचा छंद लागला. मी काही कविता केले, त्यांची नावे सांगतो. पहिली कविता धो धो पाऊस, दुसरी कविता आमचा पाहुणा, तिसरी कविता मी मित्र, तिसरी कविता ताई, चौथी इत्यादी कविता मी बनवलेली आहे. एकदा मी पहिली कविता केली, ती म्हणजे धो धो पाऊस. ती मी सदाकाळ सरांना दाखवली. ती सरांनी मला दुरुस्त करून दिली व ती वर पेपरला पाठवली. ती प्रकाशित झाली. तेव्हापासून मला कविता बनवायचा छंद लागला. काही तर विषय मनानेच करायचं, तर कधी कधी सर स्वतः सांगायचे. एवढे बोलून थांबतो. जाता जाते एक कविता सांगतो. जंगल जंगल गेले झाडांनी भरून, मोर नाचे पिसारा फुलून, डोंगर आहे हिरवे हिरवे, माळावर फिरतात भरपूर किरवे.
शेख, इयत्ता सातवी. सन्माननीय व्यासपीठाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुवर्य आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण येथे सर्वजण आपला शाळेचा कविता संग्रह माझी निसर्गाची शाळा हे प्रकाशन करण्यासाठी जमलेले आहोत. तुम्ही सर्वजण आमच्या शाळेच्या कविता प्रकाशन करण्यासाठी जमलेत म्हणून तुमचे सर्वांचे धन्यवाद. मी माझी पहिली कविता कष्टकरी बाप ही लिहिली. त्यामध्ये माझी आई आशा शेळके व आमचे सर सदाकाळ सर यांनी खूप चांगले मार्गदर्शन केले. त्यांनी मला पहिल्यांदा दोन ओळींची कविता शिकवली, त्याच्यानंतर चार ओळींची, त्याच्यानंतर अष्टाक्षरी. मला त्या जमल्या व मला खूप आनंद झाला. माझे कविता पेपरात छापून यायचे. माझ्या घरच्यांना सह आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना किंवा माझ्या मित्रमैत्रिणींना, सरांना खूप आनंद होत असे.
मी माझी एक कविता माझ्या शिवबायाला पाठवली होती. आमच्या सरांनी त्यासाठी आम्हाला प्रोत्साहन दिले होते. ती कविता पाठवली व आमची कविता तिथे आली. 19 फेब्रुवारीला ते पुस्तक प्रकाशित झाले. त्याच्यामध्ये कविता आली व माझ्या मित्राची पण कविता आली. त्यावेळेस माझ्या आईवडिलांना खूप आनंद झाला व ते माझे पहिले पुस्तक होते. आता दुसरे पुस्तक म्हणजे निसर्गाची शाळा. आज मी तुम्हाला आमच्या सरांबद्दल एक कविता म्हणून दाखवणार आहे. सर आमचे आहेत लेखक, सर्वांच्या आवडीचे ते शिक्षक. सर आम्हाला शिकवतात छान, एका शब्दाचा करतात रान. सर आमचे आहेत महान, आमच्या सर्वांचे तेच शान. सरांच्या गोष्टी आहेत भारी, त्यांच्या कविता आहेत नारी. सर आमचे आहेत गुरु, कविता करण्यासाठी केले प्रोत्साहन सुरू. मला पण आमच्या सरांसारखे एक मोठी कवयित्रीनी व्हायचं आहे. आणि मी तुम्हाला माझी एक अजून कविता एक सांगते, जिजाऊ. महान ती थोर ती अशी मायाळू आई, लक्ष्मी भोसले घराण्याची नाव होते जिजाबाई. म्हाळसाबाईंच्या पोटी जन्मल्या स्वराज्यजननी जिजाऊ, नेतृत्वाचे गुण अंगी होत्या शूर लढाऊ लढाऊ. मासाहेब त्या रयतेच्या, राजमाता त्या स्वराज्याच्या, सद्गुणांचा सागर जणू आऊसाहेब शिवरायांच्या. अशी आपली माय भवानी, अशी धुरंधर रणरागिणी, आई जगदंबा उभी पाठीशी, नमन माझे जिजाऊचरणी. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोसायला सुद्धा शिकलं पाहिजे. आपण यूट्यूबच्या जमान्यामध्ये इतकं क्लिक करतो. पूर्वी अख्खा रात्रभरी वडीलधारी मंडळी माहीत आहे, आपण रात्रात तमाशा बघायचो तरी तमाशा संपू नाही वाटायचं. नंतर 3.5 तासावर आलो, 3.5 तासाचा पिक्चर कधी संपू नये असं वाटायचं. नंतर मग नाटकावर आलो, नंतर ऑर्केस्ट्रावर आलो, नंतर मालिकेवर आलो आणि आता यूट्यूबवर आलो. असं सटासट सटासट पुढे अगदी 2 मिनिटात ज्ञान मिळालं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे, इतकं वाटतं. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, तुमच्या मनामध्ये पहिला संयम ठेवा. इथे मगाशी ते बाबा बसले, मी केव्हापासून बघतोय, जसे बसले तसेच बसले, अजिबात त्यांनी मांडीवरचा इकडचा हात सुद्धा इकडे तिकडे केलेला नाही. याला म्हणतात बसण्याची तपश्चर्या. काय म्हणतात? बसण्याची तपश्चर्या. आणि म्हणून एक गाणं मी जे आहे ते तुमचंच म्हणणार आहे. अखंड कविता आम्ही इतक्या वर्ष गायल्या. मी वडीलधारी मंडळी इथे तुमचे म्हणजे बरेच जण इथे बघितल्यानंतर मला माझे वडील आठवतात. मी माझी कविता पहिली माझ्या वडिलांना जेव्हा दाखवली तेव्हा मला वडिलांनी सक्त ताकद दिली की किती लिहिल्या, म्हटलं 5-25 लिहिल्या आहेत. ते म्हणाले, मला सांगितलं बरं झालं, पण तू कविता करतो हे अजिबात कोणाला सांगू नको. म्हटलं मी सांगू तरी कधी, जोपर्यंत तुझं लग्न होत नाही तोपर्यंत कळू देऊ नको.
कारण वडिलांना असं वाटत होतं, तेही कलावंत होते. ते म्हणाले, माझं लग्न जमता जमता मला मोठा प्रॉब्लेम झाला, कारण मी कलावंत होतो आणि तू सुद्धा कविता करतो, तुझं जमेल म्हणून मला वाटत नाही, म्हणून तू मात्र अजिबात कोणाला सांगू नको. लग्न झाल्यानंतर मुलांना मी माझी पहिली डायरी माझ्या बायकोला दाखवली आणि ती म्हणाली, तुम्ही सुद्धा कविता करता. तर मला सांगायचं काय, आज कलेला फार मोठं विश्व मिळालेलं आहे. म्हणूनच एक कविता तुमची जी आहे तुमच्यासाठी, माझ्या मागे म्हणाल का जरा? पावसात भिजला निसर्ग सारा, पावसात भिजला निसर्ग सारा, ओला चिंब झाला वारा, ओला चिंब झाला वारा, पाऊस आला दो दो पार, पाऊस आला दो दो पार, टणटणीला वाजले गार, टणटणीला वाजले गार, फुलांना या फुलांना रंग द्या न गंध द्या. हे हात राबले सदैव दुसऱ्यांसाठी, आमचे हात राबले सदैव दुसऱ्यांसाठी, आम्ही जीवन जगलो उधळून देण्यासाठी. वास्तूस मांडिले मंदिर हे सुखदाई, या पुनीत रावळी मुले दैवते झाली, या चिमण्या विश्वी रमलो गमलो सदा देणी. आम्ही जीवन जगलो उधळून देण्यासाठी, आम्ही जीवन जगलो उधळून देण्यासाठी. आणि म्हणूनच रणजित सर, त्याच्यानंतर आजचे आपले अध्यक्ष आणि त्यानंतर आपले सदाकाळ सर या ठिकाणी आहेत. इतर सगळी मंडळी यांची दोघा तिघांची मी नावं का आवर्जून घेतो की हे यांनी हे जे कष्ट केले या कष्टाला आता छानपैकी फळं आलेली आहेत असं काही म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून या सगळ्या कविता ज्यांनी अगदी वेळेत नंतर आम्ही गायल्या खऱ्या, परंतु आपल्या वर्तमानपत्रामध्ये ज्यांनी त्यांना वेळ दिला, जागा दिली, ते साबळे सर आहेत, ते नागेश सर आहेत, यांचे सुद्धा खूप खूप ऋण आपण मानले पाहिजे. मानणार ना? लक्षात घ्या. आणि म्हणून पुन्हा एकदा जरासा थोडा वेळ कवितेमुळे घेतला, इथे थांबतो. धन्यवाद.
श्रावणधाराचे अध्यक्ष राजेश साबळे सर, वर्ल्ड विजनचे कार्यकारी संपादक, त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय चित्रकार सुरेशजी डुंबरे सर, नंतर डॉक्टर प्रवीण डुंबरे सर आणि प्रकाशक, त्याचप्रमाणे वक्ते आणि सर्व ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक आणि ज्यांनी 100हून जास्त पुस्तकं लिहिली तरी त्यांच्या भावना काही संपत नाही असे माननीय उत्तमजी सदाकाळ सर आणि सर्व या ठिकाणी माझे शिक्षक सहकारी मित्र.
श्रावणधारा काव्य महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, करंजाळे गावाचे सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनी, जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षकवृंद, मुख्याध्यापक आणि उपस्थित सर्व विद्यार्थी, खऱ्या अर्थानं
सोहळा, त्याचप्रमाणे शाळेला 75 वर्ष झाली अमृत महोत्सव सोहळा. परंतु आपण पाहिलं छोट्या छोट्या मुलांनी या ठिकाणी कविता सादर केल्या, छान अशा कविता सादर केल्या. म्हणजे आजची मुलं ही 21व्या शतकातील मुलं आहेत. AI तंत्रज्ञान आलेलं आहे, टेक्नॉलॉजी आले, तंत्रज्ञान आहे आणि या सर्व कॉम्प्युटरच्या जगामधली ही मुलं आहेत. की स्पोर्ट मधली जेवढी मुलं असतील 40-50, त्या मुलांना येणाऱ्या दिवाळीमध्ये जे गणवेश लागतील ते माझ्यातर्फे त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना स्पोर्टचे गणवेश मी त्या ठिकाणी उपलब्ध करून देईल, ही या ठिकाणी सांगतो.
निसर्गाची शाळा. खरं तर या शाळेवरती माझी तिसरी चौथी वेळ आहे येण्याची. हे गाव आणि ही मुलं खरोखर भाग्यवान आहेत, त्यांना असे अष्टपैलू शिक्षक भेटले. एक यूट्यूबवाले आहेत, एक कवी आहेत, एक केंद्रप्रमुख आहेत, त्यांच्यावरती जवळजवळ सर्व शाळेची जबाबदारी आहे. दुसरे मोठे सर आहेत, त्यांनी सर्व शिक्षकांना जे जे करता येईल त्यांना मोकळीक दिली आणि त्यांच्याकडून ते आणि त्यांनी बालकवी निर्माण केलेले आहेत. बालकवी निर्माण करणे एवढी सोपी गोष्ट नाही आणि ते Uttam Sadakal सरांनी केलं. जसं नाव उत्तम तसंच त्यांनी उत्तम विद्यार्थी घडवले. असे सदाकाळ सर शिक्षण विभाग त्यांचं मनापासून ऋणी राहील आणि त्यांना धन्यवाद.
या कार्यक्रमाला सर्व उच्च श्रेणी अधिकारी आहेत आणि मी तीन बटणी शर्टाचा कार्यकर्ता काय त्यांच्यापुढे बोलणार, कमीच बोलणार परंतु व्यवस्थित बोलणार. त्याचप्रमाणे आमच्या या शाळेची स्थापना 5 एप्रिल 1950 रोजी झाली. म्हणजे देशाला स्वातंत्र्य 1947 झालं. 3 वर्षाचा फरक आणि 3 वर्षाच्या फरकामध्ये करंजाळे गावामध्ये प्रथमतः 1950 साली शाळेमध्ये भारताचा तिरंगा झेंडा फडकला आणि तो तिरंगा झेंडा फडकण्यासाठी ज्यांनी ही शाळा स्थापन केली ते आमचे पूर्वज आज या ठिकाणी या शाळेचा अमृत महोत्सव पाहण्यासाठी नाहीत, परंतु गेली 75 वर्ष या ठिकाणी भारताचा तिरंगा झेंडा फडकत आहे. प्रथम या शाळेला जे विद्यार्थी मिळाले ते कुणी गुराकडे जात होते, कुणी लपून छपून बसत होते, परंतु शाळा चालवली, शाळेचा पटसंख्या वाढत वाढत गेला. आमच्या गावचे कैलासवासी लक्ष्मण जगताप गुरुजी गवारवाडी या शाळेमध्ये शिक्षक होते. त्यांनी त्या शाळेतील सर्व विद्यार्थी या गावामध्ये शाळेसाठी पाठवले आणि पटसंख्या वाढली. आणि या शाळेचे पहिले गुरुजी भागवत राक्षे गुरुजी, भागवत राक्षे गुरुजी यांनी शाळा सुरू केली आणि आज 75 वर्षे पूर्ण झालेली आहे. या शाळेमध्ये त्यांचे इथं सुपुत्र रामभाऊ राक्षे गुरुजी होते आणि गायल्या गेल्या. परंतु काचेमधून दिसते जगाला, काचेमधून दिसते जगाला आणि दगडामधून दिसते शिक्षकाला. दगडामध्ये काय आहे? दगड सुद्धा घडवल्यानंतर त्याची मूर्ती बनते आणि त्या मूर्तीची स्थापना केल्यानंतर त्याच्यातून चांगला माणूस तयार होतो. आणि चांगली माणसं, चांगले शिक्षक आमच्या या शाळेला लाभलेले आहेत.
या शाळेचं उदात्तीकरण करण्यासाठी Uttam Sadakal असतील, मांडवे गुरुजी असतील, मुठे गुरुजींनी खुबीला देखील काम केलंय, मावळ तालुक्यामध्ये काम केलंय. त्यांचा स्वभावच असा आहे, मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे. सर्व सरांबद्दल सांगायचं ठरलं तर फोटोग्राफर देखील अतिशय उत्कृष्ट निमगिरीचे आहेत. हे सर्व शिक्षक कशासाठी या ठिकाणी अहोरात्र काम करतात की त्यांना वाटतं ही लहान लहान मुलं शिकली पाहिजे. ज्ञानेश्वरी शेळकेंनी चांगलं या ठिकाणी कविता दाखल केली. तो विलास शेळकेंचा मुलगा तर प्रवचन कीर्तन असताना त्या ठिकाणी नाचायला असायचा टाळ घेऊन. ही सेवा करण्याचं काम या शिक्षकांनी मुलांना घडवलेलं आहे. करंजाळ्याचं शाळेचं नाव असंच तेवत राहील.
गाव जरी छोटं असलं आणि शाळा जरी छोटी असली, परंतु ह्या शाळेमध्ये असणारी रत्न माटणार खूप मोठी आहे. कारण सरांनी सदाकाळ सरांनी ह्या मुलांना घडवलेलं आहे. यांच्या मुख्य कविता सरांनी बोलायला लावलेल्या आहे. तीन चिमणी पाखर आली माझ्या घरट्यात, बाप घाली मोती चारा, वाढली ग परसात.
आम्हीही तुमच्यासारखेच होतो. समोर बसून असं ऐकायचं, मस्ती करायचं आणि समोर जे आलेले जे पाहुणे आहेत किंवा जे ज्ञानी आहेत, तज्ज्ञ आहेत, त्यांच्याकडनं येणारे जे विचार आहेत आम्ही ऐकायचं. आज ते जे ऋण आहे ते ऋण फेडण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. आणि हा जो संदर्भ आहे मुठे सर, Uttam Sadakal, जे उत्तम आहे ते तुम्हाला मिळालेलं आहे आणि हा जो सदा काळ आहे हा असाच प्रगत होत राहणार आहे. ह्या सर्व माध्यमातून आमचे श्रावणधारा समिती आहे, या समितीनं आपल्याला भेट देण्याचं निश्चित ठरवलं. आणि विद्यार्थी मित्रांनो, इथे सर्व कवीच का व्हावेत, इथे सर्व साहित्यिक का व्हावेत, तर मी एक छोटासा चित्रकार आहे.
सगळ्यांची भाषणं झाली म्हणजे अध्यक्षांना बोलावं लागतं आणि माझं भाषण जर लांबलं तर तुम्ही सगळे उठून जाल. पण ज्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत ते निमित्त आपल्याला सांगणं भाग आहे. एखाद्या कार्यक्रमाला आता जसे आम्ही इथे आलोत तसे कोणीतरी कवी लेखक तेव्हा यायचे आणि मग असं वाटायचं की आता हे मंगेश पाडगावकर, ही माणसं कधी दिसायची नाही. आणि आज तुमच्यासमोर तुमचं वय काय आहे, 15 वर्षाच्या आतमध्ये आहे, है ना? आणि 15 वर्षाच्या आतमध्ये हे सेळकंद्या मुलीनं एक आदर्श निर्माण केला उत्तम सरांच्या सहवासात राहून आणि एवढ्या कर्जाळ्या गावातल्या मुलांना चालना दिली. जवळजवळ 87-88 मुलं या शाळेमध्ये शिकतायत. तुम्हा पालकांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो की तुम्ही सर्वांनी या निसर्गरम्य शाळेमध्ये आपल्या मुलांना आणि शिक्षकांना हे करण्यासाठी सौभाग्य प्राप्त करून दिलं. नाहीतर अलीकडं आम्ही बघतो, मी 38 वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये सेवा केली, ते देव आहे की नाही माहीत नाही आहे. देव आहे म्हणून तर तुम्ही आम्ही आहोत. देव नसता तर कोणीच नसतं आणि त्यांच्यापुढे आपण काही करू शकत नाही. निसर्गात देव दिसत नसला तरी या सगळ्या मुलांच्या, या सगळ्या मंडळींच्या रूपानं माणुसकी ज्याने जपलेली आहे, ह्या गावकरी मंडळींना आणि शाळेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, मुख्याध्यापकांना, सर रिटायर होतात त्यांना आमच्या मंडळातर्फे शुभेच्छा देतो.